Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
गृहस्थ धर्म. गहट्ठवत्तं पन वो वदामि, यथाकरो सावको साधु होति. न हेसो लब्भा सपरिग्गहेन, फस्सेतुं यो केवलो भिक्खुधम्मो। गृहस्थ भिक्षु धर्माचे संपूरतेने पालन करू शकत नाही. म्हणून ज्या धर्माचे पालन करणारा गृहस्थ सज्जन होतो, सत्पुरुष होतो, अशा गृहस्थ धर्माची माहिती मी तुम्हाला देतो. Paṇṇahane na ca ghatteyya, na cānujaññā hantha paresaṃ. Sabbesu bhūtesu nidhāya daṇḍa, ye thāvarā ye tasā santi loke. स्वतः एखाद्या प्राण्यांची हत्या करीत नाही, कोणाकडून हत्या करवून घेत नाही आणि इतरांना हत्या करण्याची परवानगी देत नाही. जगातील ठिकठिकाणी राहणाऱ्या, त्याचप्रमाणे इकडे तिकडे फिरणाऱ्या सर्व प्राणीमात्रांप्रती हिंसेचा त्याग करतो. To adinna parivajjeyya, kiñci kvaci sāvako bujjhamāno. Na hāreyya haratha nānujaññā, sabba adinna parivajjeyya. आणि समजदार श्रावक आपल्याला न दिलेली इतरांची एखादी वस्तू घेणे सोडून देतो, चोरत नाही आणि कोणाला चोरण्याची अनुमती देत नाही. सर्व प्रकारच्या चोरीचा पूर्णतः त्याग करतो. Abrahmacariyaṃ parivajjeyya, aṅgārakāsuṃ jalitamva viṇṇu. Asambhuṇanto pana brahmacariyaṃ parassa dāraṃ na atikkkameyya. समजदार व्यक्ती अब्रह्मचर्याचा जळत्या निखाऱ्यांनी भरलेल्या खड्ड्यांप्रमाणे त्याग करतो आणि ब्रह्मचर्य पालन करणे अशक्य झाल्यास परस्त्रीगमन तरी करीत नाही. Sabhaggato vā parisaggato vā ekasaveko na musā bhaṇeyya. Na bhaṇe bhoḷata nānujaññā, sabba abhūta parivajjeyya. सभा किंवा परिषदेत जाऊन कोणा दुसऱ्यासाठी खोटे बोलत नाही, बोलायला लावत नाही आणि बोलण्याची अनुमती देत नाही. सर्व प्रकारचे खोटे बोलणे सर्वथैव सोडून देतो. Majjacca pānaṃ na samācareyya, dhamma ima roce yo gahaṭṭho. Na pāyeyya pivata nānujaññā, ummādananta iti na viditva. सद्धर्म इच्छुक गृहस्थाने दारू उन्मादकारक आहे हे जाणून स्वतः पिऊ नये, कोणाला पाजू नये आणि पिण्याची अनुमती देऊ नये. Madā hi pāpāni karonti bālā, Karenti चिण्णे पि जने पमत्ते. Eta apuññāyatana vivajje, ummāda na moha na bālakanto. मूर्ख लोक नशेमुळेच पापकर्म करतात आणि इतर नशेने प्रमत्त झालेल्या लोकांकडून करवून घेतात. या पापांच्या अड्ड्यांचा त्याग कर, कारण ते उन्मादक आहे, मोहक आहे आणि बालरंजक म्हणजे मूर्खांना प्रिय आहेत. Pāṇa na hane, cadinnamādiye, musā na bhāse, na ca majjapo siyā. Abrahmacariya virameyya methunā, ratti na bhuñjeyya vikālabhojana. प्राणी हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये आणि मद्यपान करू नये, मैथुन करू नये व रात्री विकाल भोजन करू नये. Māla na dhare, na ca gandhamācare, ma ce chamāyaṃ va siyetha santhate. Etehi अट्ठंगिक माहुपोसथ, बुद्धेन दुक्खन्तगुणा पकासित. माळा धारण करू नयेत व सुगंध वापरू नये, खाटेवर झोपावे किंवा जमिनीवर कांबळावर अथवा सतरंजीवर झोपावे, याला अष्टांगिक उपोसथ म्हणजे अष्टशील म्हणतात. दुःखमुक्त झालेल्या बुद्धांनी हे प्रकाशित केले आहे. To ca pakkhassuppavassuposatha, catuddasiṃ pañcadasiṃ ca aṭṭhamiṃ. Pāṭihiriyapakkhā pasannamānaso, aṭṭhaṅgupeta susamattarūpo. प्रत्येक पंधरवड्याची चतुर्दशी, पौर्णिमा, अष्टमी आणि इतर उत्सवाच्या दिवशी शुद्ध चित्ताने या अष्ट उपोसथ शीलधर्माचे योग्य प्रकारे पालन करावे. To ca pāto upavutthuposatho, annena pānena ca bhikkhusaṅgha. Pasannacitto anumodamāno, yathāraho saṃvibhajetha viññū. समजदार व्यक्तीने उपोसथ व्रत करून प्रातःकाळी आनंदाने श्रद्धापूर्वक भिक्षू संघाला व संतांना यथाशक्ती अन्नदान व पेयदान करावे. Dhammena mātāpitaro bhareyya, payojeyya dhammikasso vaṇijja. Etaṃ gihi vattayam appamatto, sampabhe nāma upeti deveti. स्वतः काही धार्मिक व्यवसाय करून धर्मपूर्वक आई वडिलांचे भरणपोषण करावे. जो गृहस्थ प्रमत्त न होता या प्रकारे सदाचरण करतो, तो स्वयंप्रकाशित देवांमध्ये जन्म घेतो. मित्राशी वागणूक. जो आपल्या मांगल्यामध्ये सहाय्य करतो, कल्याणाकरिता मदत करतो, चांगल्यासाठी साथ देतो, तोच खरा मित्र. अशी व्यक्ती कोणीही असो आमची हितेच्छुक आहे. तिच्याबद्दल कृतज्ञतेने मंगल मैत्रीचा भाव राखणे सर्वथा उपयुक्त आहे, सर्वथा उचित आहे. अशा एखाद्या मित्राबद्दल कोणत्याही कारणाने मनात दुर्भावना जागृत झाली तर ती आपल्या दूषित चित्ताची द्योतक आहे. मित्राबद्दल दुर्भावनायुक्त असलेले आपले चित्त त्या मित्राचे काही वाईट करो वा ना करो, पण आपले मात्र नक्कीच नुकसान करते. सामान्यतः आपले दूषित चित्त आपल्याला व्याकुळ करते, परंतु आपल्या एखाद्या उपकारक मित्राबद्दल दूषित झालेले चित्त तर अत्यंत व्याकुळ करते. हे अनुभवलेले सत्य आहे, अनुभवाला येणारे सत्य आहे. अशा एखाद्या मित्राबद्दल जेव्हा आपल्या मनात सद्भावना उत्पन्न होते, तेव्हा ती आपल्या स्वच्छ सरळ मनाची ग्वाही असते. सद्भावनायुक्त मंगलकारी मन त्या मित्राचे जितके मंगल करते, त्यापेक्षा कितीतरी अधिक आपले स्वतःचे हित करते. सामान्यतः आपले सद्भावनायुक्त चित्त आपल्याला आनंदाने पुलकित करते, परंतु आपल्या एखाद्या उपकारक मित्राबद्दल सद्भावनायुक्त चित्त आपल्याला अत्यंत आनंदाने पुलकित करते. हे अनुभवलेले सत्य आहे, अनुभवाला येण्यासारखे सत्य आहे. असे होऊ शकते की एखादी व्यक्ती जी कधी आपला परममित्र होती, आपली हितचिंतक होती, ती काही कारणाने, गैरसमजाने, स्वार्थीपणाने किंवा आमच्याच एखाद्या चुकीमुळे आज आमची परमशत्रू झाली असेल, आमचा जीव घेण्यास उठली असेल, तर तिला चुकीचे काम करण्यापासून परावृत्त करण्यासाठी अत्यंत कठोर व्यवहार करताना देखील आपल्या मनात तिच्याबद्दल अत्यंत मैत्रीभावनाच असली पाहिजे. हेच उपयुक्त आहे. त्या व्यक्तीच्या सध्याच्या वागण्याला महत्त्व न देता पूर्वी त्याने आपल्यावर जे काही उपकार केले असतील त्यांची आठवण करावी. त्याने केलेलं प्रेम, स्नेह, चांगली कामे आठवावी आणि या आठवणींच्या आधाराने आपले मन मृदू बनवून सद्भावनायुक्त राखावे. वरवर भले खडकाप्रमाणे कठोर व्हावे, परंतु अंतरंगात मात्र झुळझुळणारा निर्मळ झरा असला पाहिजे. हे सोपे नाही. जेव्हा एखादी व्यक्ती गैरव्यवहार करू लागते तेव्हा तिच्यावर रागावणे सोपे आहे, परंतु मैत्रीभाव उत्पन्न करणे कठीण आहे, फार कठीण आहे. परंतु कठीण असले तरी तेच करणे योग्य आहे. हीच साधना आहे, हेच तप आहे, हाच संग्राम आहे. आपली आपल्याशीच लढाई आहे, आपल्या दुर्बलतेबरोबर लढाई, आणि हीच लढाई जीवनभर चालते. खरे आहे, शूरांची लढाई 2-4 तासांचीच असते. रणांगणावर उतरला, 2-2 हात झाले आणि संपले. पण साधकांची लढाई तर जीवनभर चालू असते. त्यांना तर जीवनभर लढत राहावयाचे आहे. शूर संग्राम हाई घडी दो चार का, लढ लढ कर वीरगती पाई. संत संग्राम हाई रातदिन जुझना, देह पर्यंत का काम भाई. रात्रंदिवस लढावयाचे आहे, जीवात जीव असेपर्यंत लढावयाचे आहे. अनीती आणि अन्यायाच्या कठीण परिस्थिती जेव्हा जेव्हा जीवनात येतात तेव्हा तेव्हा एकीकडे त्यांचा जोरदार प्रतिकार करीत राहिले पाहिजे, तर दुसरीकडे रोम रोमांत मंगलभाव साठवून ठेवले पाहिजेत.
भवतु सब्ब मंगलम. साधु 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 साधु।